दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 27 ऑगस्ट, आज गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या आमच्या सर्व दर्शकांना परिवर्तन न्यूजच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. खरं तर दर्शक हो, गौरी गणपतीचा सण आला की परतीचा पाऊस या ठिकाणी सुरू होतोय आणि त्या पावसामुळं आता उजनी धरण त्या ठिकाणी वधारतंय आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांना मात्र आता धास्ती सुरू आहे की भीमा नदीला एकदा पूर येऊन गेला आणि पुढची परिस्थिती काय असणार आहे त्याची अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, आज 27 ऑगस्ट रोजी दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक वाढलेली या ठिकाणी दिसून येते. आज सकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर त्यामध्ये दौंडची आवक ही जवळपास 35,319 क्युसेक इतकी ती आवक करण्यात आली आहे आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हे काही विसर्ग आहे तो विसर्ग सोडण्यात येतोय. 25 तारखेपासून खरं तर हा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात आला होता. काल सायंकाळी तो विसर्ग हा कमी करण्यात आला होता, तो 30,000 इतका करण्यात आला होता. मात्र रात्री 12 वाजता तो पुन्हा पहिल्यासारखा 45,000 क्युसेक इतका विसर्ग या ठिकाणी करण्यात आला आहे. म्हणजे आता सध्या उजनी धरणातून 45,000 क्युसेक वेगानं पाणी हे भीमानदीच्या पात्रामध्ये या ठिकाणी येते. उजनी धरणाचं एकूण टक्केवारी जर पाहायला गेली तर ते 119.32 TMC असून उपयुक्त पाणीसाठा हा 55.66 TMC असून टक्केवारीमध्ये धरण 103.90% इतके भरले. आणि इतर जे विसर्ग आहेत ते इतर विसर्गामध्ये वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक सुरू आहे, सिनामाड्यासाठी 180 क्युसेक सुरू आहे, दहेगावसाठी 60 क्युसेक सुरू आहे आणि मुख्य कॅनॉलसाठी 1000 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. मात्र सध्या आता उजनी धरणातून हा 45,000चा विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. मात्र दौंडची आवक जर कदाचित वाढली तर मात्र उजनी धरणातला हा विसर्ग या ठिकाणी कदाचित वाढवण्यात येईल. तो वाढवला विसर्ग आम्ही आमच्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्यासाठी तुम्ही आमचं परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.